नमस्कार, MG news महाराष्ट्रामध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. बघा, आम्ही आलेलो आहे पार अतिशय जंगलामध्ये. बघा, पाहू शकता या ठिकाणी पूर्ण जंगलच जंगल आहे. बघा, पाहू शकता. नवीन घडामोडी बघण्यासाठी MG news Maharashtra या चॅनलला लाईक करत जा, शेअर करत जा आणि सबस्क्राईब करत जावा. बघू शकता, हे जंगल जंगल बघा. बघा, नवीन घडामोडी बघण्यासाठी MG news Maharashtra चॅनलला लाईक करत जा, शेअर करत जा आणि सबस्क्राईब करत जावा. बघा, हे खूप अतिशय डोंगर आहे. बघा, पाहू शकता या ठिकाणी पार हे बघा टाकळीच्या वरती आहे, उदगीर तालुकामध्ये आहे. हे बघा, आकाशामध्ये ढगच ढग ढग आहेत. बघा, बघू शकता या ठिकाणी काळा डोम असा ढग आहे. बघा, हा इकडे उदगीरला जातो रस्ता वळणाचा आहे आणि हा इकडे जातो बघा हैदराबाद, देगलूर. बघू शकता बघा किती हिरवगार आहे. बघा, हिरवं हिरवं रान आहे. बघा, हे पळसाचं झाड आहे. बघा, हिरवं हिरवं रान बघू शकता या ठिकाणी. डोंगर डोंगर. अरे लॉक करून या. बघा किती डोंगर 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 बघू शकता. बघा, MG news Maharashtra चॅनलला लाईक करत जा, शेअर करत जा आणि सबस्क्राईब करत जावा.